नमस्कार, लीना's फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला साठवणीच्या साईचं कणीदार रवाळ तूप कसं करायचं ते दाखवणार आहे. आजची ही रेसिपी तुम्ही संपूर्ण बघा, कारण सगळ्यात शेवटी एक ट्रिक सांगितलेली आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लीना's फूड मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
इथे मी 6 दिवसाचं साईचं विरजण लावून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये थोडंसं कोमट दूध आणि साय घालून त्यात दह्याचं विरजण लावून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर दुसऱ्या दिवशीही कोमट दूध आणि साय घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपण भांडं भरेपर्यंत करून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसात विरजण जास्त आंबट होत नाही म्हणून साधारण तापमानात बाहेर ठेवल्यानंतर विरजण लागले की फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पण उन्हाळ्यात विरजण लगेच आंबट होतं म्हणून तापमानानुसार विरजण लागले आहे का नाही ते पाहून लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. शक्यतो विरजण हे 7 ते 8 दिवसापेक्षा जास्त लावलेलं नसावं, कारण जास्त दिवसाचं लावलेलं विरजण असलं तर त्याला एक विशिष्ट प्रकारचा आंबूस वास येतो आणि तो वास तुपालासुद्धा येतो. विरजण लावल्यानंतर भांड्यावर झाकण ठेवायला विसरायचं नाहीये. दुसऱ्या दिवशी तूप करायचं असेल तेव्हा आदल्या दिवशीच्या रात्री विरजणाचं भांडं फ्रीजमध्ये बाहेर काढून ठेवायचं आहे. आता हे विरजण लावलेलं साईचं दही मिक्सरच्या ताक करतो त्या भांड्यात घालायचं आहे. याच्यात जास्त साई आणि थोडं दूध असल्यामुळे साय व्यवस्थित हलवली गेली पाहिजे म्हणून पाणी न घालता असंच थोडंसं फिरवून घेऊया. थोडं फिरवून झाल्यानंतर याच्यात आवश्यक तेवढं पाणी घालूया. विरजण लावलेल्या भांड्यामध्ये सुद्धा पाणी घालूया आणि ते पाणी हलवून घेतलेल्या विरजणामध्ये घालूया. आता हे आपण फिरवून घेऊया. आणखीन पाण्याची गरज वाटत आहे म्हणून पाणी घालून फिरवून घेऊया. झाकण काढूया. हलवलेलं हे विरजण थोडं शांत झाल्यानंतर चमच्याने अशा पद्धतीने हलवून लोणी एकत्र करून घेऊया. जेवढं चमच्याने खालून वरपर्यंत हलवत राहू तेवढं लोणी छान गोळा करता येईल. तुम्ही पाहू शकताय किती लोणी निघालेलं आहे. लोण्याचा आंबटपणा निघावा म्हणून एका भांड्यामध्ये चांगले पाणी घेऊया. आता हे लोणी चमच्याने अशा पद्धतीने घेऊन पाण्यात घालूया. या निघालेल्या ताकाचा उपयोग तुम्ही कढी, उकड किंवा मठ्ठा करण्यासाठी करू शकता. ताकाची कढी कशी करायची आहे याची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे, हवं तर ती तुम्ही पाहू शकता. लोणी असं चमच्याने एकत्र गोळा करून घ्यायचं आहे, त्यामुळे याच्यातील पाणी सहज काढता येईल. जर लोणी न धुताच कडवलं तर तूप लवकर खराब होईल, म्हणून लोणी धुणे गरजेचे आहे. लोण्यातील पाणी काढून झाल्यानंतर गॅसच्या मोठ्या आचेवर कडवायला ठेवायचं आहे. सुरुवातीला लोण्याचा गोळा मऊ होऊन वितळायला सुरुवात होईल. खाली लागू नये म्हणून अधूनमधून चमच्याने हलवत राहूया. लोणी पूर्ण वितळल्यानंतर गॅसची आच मध्यम आचेपेक्षा कमी करूया.
4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर तूप व्हायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची आच कमी करूया. तुपाला तांबूस असा रंग यायला लागलेला आहे आणि तूप कडलेल्याचा छान खमंग वासही सुटायला लागलेला आहे. तूप कडून शांत झाल्यानंतर त्याचा परत रंग बदलतो, म्हणून लगेच गॅस बंद करूया. आता याच्यामध्ये मिठाचे 2 मध्यम आकाराचे खडे घालूयात. मिठाचे खडे घातल्यामुळे तूप कणीदार रवाळ बनते आणि तुपाला चवही छान येते. मिठाचे खडे घातल्यानंतर हलवून घ्यायचं आहे. आता तूप थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तूप थंड झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता तूप कसं रवाळ कणीदार दिसत आहे. आता हे गाळणीने गाळून घेऊया. शक्यतो तूप काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यात भरून ठेवायचं आहे. तूप ओतून झाल्यानंतर बरणीला झाकण लावूया. तूप गाळून झाल्यानंतर ही जी बेरी किंवा खरवड आहे त्याच्यातील मिठाचे खडे बाजूला काढूया. याच्यात आता थोडासा गूळ चुरून घालूया. तुम्ही याच्यामध्ये गुळाची पावडर किंवा साखरसुद्धा घालू शकता. गॅसच्या मंद आचेवर हलकेसे गरम करून घेऊया. गूळ असा पळीने मऊ करून पूर्ण विरघळून घेऊया. गूळ पूर्ण विरघळलेला आहे. गॅस बंद करूया. गूळ विरघळून तयार केलेली ही गोड खरवड खायला अगदी कॅडबरीसारखी लागते. ही गोड खरवड तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते.
मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.